पेणपोलीस ठाण्यात विराजमान गणरायाला भावपूर्ण निरोप. मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी कुटुंबासह गाण्यांवर धरला ठेका. दरवर्षीप्रमाणे यंदाही पेण पोलीस ठाण्यात गणेशोत्सवानिमित्ताने गणेशमूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या नियोजनाखाली गणरायाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने करण्यात आले. गणेशाची स्थापना, पूजा अर्चा, आरती, महापूजा आणि भजन असे विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी उत्साहाने पार पडले. गणेशोत्सव काळात पेण शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी विशेष नियोजन केले. नागरिकांनीही उत्सव काळात शांतता राखून सहकार्य केले. त्याचा सकारात्मक परिणाम यावर्षी दिसून आला. पेण पोलीस ठाण्यात विराजमान झालेला गणपती बाप्पाचे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी वाजतगाजत विसर्जन करण्यात आले. या विसर्जन मिरवणुकीत पोलीस अधिकारी व कर्मचारी आपल्या कुटुंबासह सहभागी होऊन भक्तिगीतांवर ठेका धरत गणपती बाप्पाच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी डीवायएसपी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, निलेश राजपूत, इतर पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य आदींसह विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पेण पोलीस ठाण्यातील गणेशोत्सव हे शहराच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचे प्रतीक बनले आहे. पोलीस प्रशासनाने घेतलेल्या पुढाकारामुळे उत्सवादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. गणरायाच्या विसर्जनाने भक्ती, एकोपा आणि शिस्त यांचा अनोखा संगम यावेळी अनुभवायला मिळाला.